नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, व्यसन हे एक शाप आहे, वरदान नाही. एकदा आई मुलांना अंगणात ओट्यावर बसून शिकवत असते. अ रे आईचा, आ रे आगगाडीचा, ई रे इमारतीचा, असं करत करत ती ब जवळ येते आणि म्हणते, ब रे बाबाचा. तेवढ्यात लहान मुलगा आईला म्हणतो, आई बाबा कधी येणार ग? किती उशीर झाला आहे आणि अंधार पण पडला आहे. त्यावरती आई मुलांना चाचरत म्हणते की येतील ना आत्ता, कारण तिला माहीत होतं की येताना दररोज प्रमाणे दारू पिऊनच येणार. तेवढ्यात दुसरा मुलगा आईला म्हणतो की आई खाऊ पण आणतील ना ग? हो आणतील ना माझ्या बाळांना. एवढे बोलून आई शांत बसते. तेवढ्यात बाबांचा आवाज येतो. बाबांच्या हातात खाऊ पाहून मुले पळतच जातात, पण अचानक थांबतात व मागे जाऊन आईच्या कुशीत बसतात व आईला म्हणतात, आई आज पण बाबांनी औषध घेतलं का गं? म्हणजे आज पण मारणार तुला. चिमुकल्या आवाजात आईला म्हणतात. आई लेकरांना कुरवळत म्हणते, नाही बाळांनो, झोपा आता, उशीर झाला आहे. शेवटी काय सांगणार मुलांना ती. लगेचच बाबा मोठ्याने बोलायला चालू करतात. तो आवाज ऐकून मुले भेऊन आईच्या मागे जाऊन लपतात. आजूबाजूच्या लोकांना तमाशा नको म्हणून ते मुलांना आपल्या खुशीत घेऊन झोपी लावते. मुले तर झोपतात, पण आईची झोप मात्र उडते. त्या एकाच आईची नाही तर या जगात अशा कित्येक आई बायको आहेत की ज्यांच्या झोपीच नाही तर पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. घरातील एका माणसामुळे त्याचे स्वतःचेच नाही तर पूर्ण कुटुंबाचेही नुकसान होते. ज्या मुलांना शिक्षणासाठी पैशाची गरज असते ते पैसे व्यसनाधीन माणसाला दारू पिण्यासाठी द्यावे लागतात. जर नाही दिले तर हाणमारही केली जाते. ही खूप दयनीय अवस्था आहे. खरोखरच व्यसनमुक्ती ही एक काळाची गरज आहे. व्यसन एक शाप आहे, वरदान नाही. व्यसन जर करायचं असेल ना तर मेहनतीचं केलं पाहिजे, नंतर आजार हा यशाचाच होईल. वाईट व्यसनाने सुखाचा नाही तर दुःखाच्या अधीन जावे लागते. वाईट व्यसन कुठलेही असो, मग ते वाईटच असतं आणि हे माणसाला कळणे खूप गरजेचे आहे. व्यसन करणाऱ्या एका माणसामुळे त्यालाच नाही तर त्याच्या पूर्ण कुटुंबाला खूप त्रास होतो. या कारणामुळे मुलांच्या शिक्षणावरही परिणाम होतो. व्यसनामुळे अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. या सर्व कारणामुळे प्रत्येक कुटुंबाने व्यसनामुक्त होणे गरजेचे आहे. तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवन हे असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.
आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.